एक सहज सोपं उदाहरण सांगतो तुम्हाला की काही महिन्यांपूर्वी मुंबईच्या माझ्या ओपीडीला एक पेशंट आले होते. साधारणतः त्यांचं अ, भेटल्यानंतर त्यांनी मला तक्रार एकच सांगितली की सर, गेले दोन महिने प्रचंड विकनेस आहे, हातपाय प्रचंड दुखतात आणि मी दोन महिने झाले सुट्टी घेऊन घरीच आहे. मुद्दा हा होता की बाबा, मी बऱ्याच तपासण्या केल्या आहेत खर्च करून सुद्धा, पण निदानच होत नाहीये. औषधं घेतली, म्हणजे दर आठवड्याला मी जाऊन सलाईन लावतोय आणि तरीसुद्धा परत असं होतं की परत परत त्रास होतोय. तर या ठिकाणी डॉक्टर मदत करा का, नाडी पाहिली आणि त्याला म्हणलं, अरे, तुझ्या बाबतीत जीर्णज्वर हा हे निदान आहे, म्हणजे ताप कुठेतरी शरीरात मुरलेला आहे, तापाचा परिणाम शरीरावर आहे आणि काही सोपी औषधं त्याला दिले. म्हणजे अगदी सहज, म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती असलेलं महासुदर्शन काढा मी सजेस्ट केला. माझ्याकडची काही औषधं दिली जी ज्वरावर काम करणार आहेत, ज्वरानंतर येणाऱ्या दुर्बलतेवर काम करणार आहेत. अ, औषधं सुरू केली. एक्सपेक्टेड होतं की एक साधारणतः पंधरा दिवसांनी त्याला चांगल्या प्रकारे गुण मिळेल, पण आश्चर्य, दोन दिवसांनीच त्याचा क्लिनिकमध्ये फोन आला की सर, मला खूप बरं वाटतंय, मी उद्यापासून कामावर रुजू होतो.